या जेवायला.
कढी गोळे बनवण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ रात्रभर पाण्यात भिजू घालायची. सकाळी त्यातलं पाणी निथळून 15 मिनिटे फॅनखाली सुकवून घ्यायची. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण टाकून वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. दह्याची कढी बनवणार आहे आपण. दही छान घोटून घ्यायचं. कढी फोडणीसाठी आपल्याला हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरचं वाटण बनवून घ्यायचं आहे. घोटलेल्या दह्यामध्ये 2 चमचे बेसन टाकून छान मिक्स करून घ्यायचं. नेहमीपेक्षा कढी थोडी पातळ लागते. कढी फोडणीसाठी तेल टाकायचं, मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, हिरवी मिरचीचं वाटण टाकून छान फोडणी द्यायची. घोटलेलं दही टाकायचं आणि 5 मिनिटं ढवळत राहायचं, नाहीतर कढी फुटते. चिमूटभर हळद टाकायची आणि छान एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची. तुरीच्या वाटणामध्ये आपल्याला थोडंसं मीठ, 2 चमचे बेसन आणि हळद टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे गोळे आपण वाफवून घेणार. त्या भांड्याला तेल लावायचं. हाताला पाणी लावून छान गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे गोळे आपण 5 मिनिटे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. गोळे तयार आहेत आपले. कढीमध्ये एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे. वरतून कोथिंबीर टाकायची. हे कढी गोळे आपण भात, चपाती, भाकरीसोबत खाऊ शकतो.